आपण जेव्हा आपल्यामधून व्यसनं दूर करायचा प्रयत्न करतो किंवा ज्या जुन्या सवयी आहेत ज्या आपल्याला नको आहेत त्या आपण जेव्हा दूर करायचा प्रयत्न करतो तेव्हा त्या सवयी मनामधून मग त्या तिथनं दूर केल्यानंतर जातात प्राणामध्ये, तिथूनही दूर केल्यानंतर त्या जातात शरीरामध्ये, आणि शरीरामधून सुद्धा जेव्हा आपण ते काढून टाकायचा प्रयत्न करतो तेव्हा त्या एकतर आपल्या अवतीभोवती असलेल्या परिसरीय चेतनेमध्ये जातात आणि तिथे खोळंबून राहतात, अन्यथा मग त्या अवचेतन प्रांतामध्ये जाऊन राहतात. ठीक आहे. आणि जेव्हा त्या तिथूनही काढल्या जातात तेव्हा मग खऱ्या अर्थाने ती सवय आपल्यामधून पूर्ण नाहीशी झाली असं म्हणता येतं. तेव्हा या अर्थाने हा जो अवचेतन प्रांत आहे तो किती महत्त्वाचा आहे लक्षात घ्या. किंवा आणखीन सुद्धा त्याचा संदर्भ असा आहे, सहज एक प्रसंग सांगते. मदरला एका तिथल्या मुलाने असं विचारलं की आपण नेहमी पाणी उकळून गाळून असंच का पितो, तसंच नळाचं पाणी का पित नाही? तर आता म्हटलं तर हा अगदी साधासा वाटणारा प्रश्न आहे, पण मदर त्याचं उत्तर देताना असं सांगता आहे की त्याचा संबंध आता अवचेतनाशी आहे बघा, की आपल्या मनावर जे संस्कार झालेले असतात, म्हणजे जोपर्यंत आपल्याला सांगितलं जात नाही की हे पाणी अशुद्ध आहे तोपर्यंत ते पाणी प्यायल्यानंतर सुद्धा आपल्या शरीरावर त्याचा काही दुष्परिणाम होत नाही. पण तेच जर कोणीतरी आपल्या निदर्शनास आणून दिलं की नाही नाही हे पाणी उकळलेलं नाही आहे, हे पाणी गाळलेलं नाही आहे, तर आपल्या अवचेतनामध्ये जे सगळं जडलेलं आहे ते जी इम्प्रेशन्स आहेत की अरे पाणी अशुद्ध आहे, ते पाणी जर मी प्यायलं तर मला काहीतरी त्रास होईल, हे आपल्या अवचेतनाने ग्रहण करून ठेवलेलं आहे. आणि त्यामुळे जेव्हा त्याच्या हे निदर्शनास आणून दिलं जातं तेव्हा मात्र मग लगेच त्याला त्रास होतो. जोपर्यंत दृष्टीआड सृष्टी असते तोपर्यंत त्याचा काही त्रास त्याला होत नसतो. पण हा असा संदर्भ असतो बघा अवचेतनाचा. आणि अगदी त्याच पद्धतीने जुनी दुखणी जी आहे ती काही काळासाठी निघून गेलेली आहेत आपल्यामधनं असं वाटण्यासारखी सुद्धा परिस्थिती येते, पण कधीतरी त्याला पुन्हा पोषक वातावरण मिळालं तर ते जुनं दुखणं परत उफाळून वर येतं. मग ते दुखणं कुठे साठवलेलं असतं, तर ते दुखणं अवचेतनामध्ये दबा धरून बसलेलं असतं आणि संधी मिळताच ते पुन्हा डोकं वर काढतं.